नमस्कार, तुम्ही पाहता जनसामान्याचा बुलंद आवाज असलेला न्यूज चॅनल जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक KD Salunke. आज आपण धाराशिव तालुक्यातील ढोकी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी डॉक्टर मेजर गडकरी हॉस्पिटलमध्ये आज दिनांक 4 रोजी महिलांसाठी या ठिकाणी मोफत शिबिराचं आयोजन केलं होतं. तसेच ढोकी नगरीतील काही महिला आपल्यासोबत आहेत. नेमकं कशा प्रकारे त्यांचा उपचार केलेला आहे, कुठल्या कुठल्या समस्यावरती त्यांनी दीपाली गडकरी मॅडमनी यांच्यावरती औषध उपचार केलेले आहेत, नेमकं आजच्या या शिबिराचं काय स्वरूप होतं, आपल्यासोबत या ठिकाणी महिला आहेत, त्यांच्याशी आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. पाहत राहा जनसंवाद समाचार. या ठिकाणी तुम्ही डॉक्टर गडकरी हॉस्पिटलच्या माध्यमातून ढोकी येथे महिलांसाठी मोफत शिबिराचं आयोजन केलं होतं आणि या ठिकाणी तुमची उपस्थिती आहे, काय सांगाल त्याबद्दल आणि कशा पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन झालेलं आहे?
आज शिबिर आहे म्हणून मी इथे आलेली आहे.
तुमचं नाव काय,
माझं नाव रत्नप्रभा उत्कर्ष धावारे.
कुठून आलात तुम्ही?
मी ढोकीमध्येच राहते.
बरं, आज या ठिकाणी आलेले आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
मॅडमनी इथं ढोकी गावामध्ये लेडीज म्हणजे डॉक्टरच नव्हते, तर होमिओपॅथिकचे डॉक्टर नसल्यामुळे लेडीजला खूप प्रॉब्लेम होत होते की कोणाकडे दाखवावं कोणाकडे नाही. कोणी कोणी लातूरला, उस्मानाबादला असे जात होते. तर मग आता इथंच ढोकीमध्ये असल्यामुळं सगळ्या महिलांना खूप छान सोय झालेली आहे. आणि गोळ्या औषधाने जे म्हणजे डॅमेज होण्याचे हे चान्सेस असतात, हे ह्या गोळ्यामध्ये ते नाही आहेत, साईड इफेक्ट्स नाही आहेत.
काय लाभ भेटला तुम्हाला या ठिकाणी येऊन?
माझं पण म्हणजे कंबर वगैरे दुखत होते, त्यामुळं मी ह्या गोळ्या घेतलेल्या आहेत. तर रक्त वाढण्यासाठी तर त्या गोळ्या घेऊन मला फरक पडला आहे.
काय नाव तुमचं?
मी सौ कल्पना मुरलीधर लोमटे.
आज या ठिकाणी तुम्ही महिलांचं जे मोफत शिबिराचं आयोजन केलं होतं या ठिकाणी तुम्ही आलेला आहात, काय नेमकं काय निदर्शनास आलं तुमच्या?
नाही, मी तर म्हणते ॲलोपॅथीपेक्षा होमिओपॅथी हे जे मेडिसिन खूपच आपल्या म्हणजे शरीरासाठी खूप चांगले आहेत. त्याचे साईड इफेक्ट्स काही नाही आहेत. आता तुम्ही म्हणताल ॲलोपॅथीमध्ये काय होतं, एक गोळी खाल्ली की लगेचच आपलं दुखणं राहतं, एक किंवा समजा 1-2 दिवस औषधं घेऊन. पण होमिओपॅथिकचे 2-3 महिने रिझल्ट यायला उशीर लागतील, पण मुळासकट आजार कमी होतो. आणि मेन म्हणजे होमिओपॅथीचं काय आहे तर ह्याचे साईड इफेक्ट्स काही नाही आहेत. ॲलोपॅथीच्या ह्याच्यानं किडनीला वगैरे बरेच प्रॉब्लेम होऊ शकतात. आणि तुम्ही पाहता आता बऱ्याच म्हणजे सिटीमध्ये, पुण्या मुंबईमध्ये वगैरे आजकाल म्हणजे होमिओपॅथीलाच म्हणजे फर्स्ट नंबर दिलेला आहे. कारण ॲलोपॅथीमुळे साईड इफेक्ट्स बऱ्याच जणांना होतात, म्हणजे कुणाला ॲलर्जी वगैरे असतात. हे असे आजार होमिओपॅथीमध्ये ॲसिडिटी, झालं तर स्किनचे आजार, कोड वगैरे. मी तर म्हणते माझा एक अनुभव आहे की कोड हा जो आजार आहे तो होमिओपॅथीमुळेच कमी होतो. आता दीपाली मॅडमकडे सुद्धा बरेच असे पेशंट आलेले आहेत होमिओपॅथीचे, पण त्यांनी त्यांची ॲडव्हर्टायझिंग म्हणा, पब्लिसिटी वगैरे केलेली नाही आहे, पण त्यांना बराच म्हणजे 75% रिझल्ट आलेला आहे होमिओपॅथिकच्या मेडिसिनमुळे कोडच्या आजाराला. आणि तुम्ही पाहता की कोड हा आजार होमिओपॅथी, तुम्ही तर म्हणते तुम्ही आपल्या इथं आपल्या गावामध्ये त्याची सोय आहे, दीपाली मॅडमकडे या. आणि म्हणजे तुम्ही पॉम्पलेटवर वाचलेलेच आहेत किती आजारावरती आहेत, अशा बऱ्याच आजारावरती त्यांचे मेडिसिन आहेत आणि मेडिसिन इतके चांगले आहेत. आपण जे ॲलोपॅथीच्या गोळ्या खातो त्या कडवट असतात, पण ह्या एकदम साबुदाण्यासारख्या गोड गोड गोळ्या आहेत. आणि मी तर म्हणेल की सर्वांनी म्हणजे आपला जो काही आजार आहे त्याची ट्रीटमेंट नक्कीच घ्यायला पाहिजे. 100% रिझल्ट आहे. Thank you.
जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना बाहेरगावी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागतं, अशा ठिकाणी टेस्ट घ्यावं लागतात, परंतु आपल्या ढोकी गावामध्ये गडकरी मॅडमनी एक चांगल्या उत्तम प्रकारे या ठिकाणी शिबिर भरवलं आहे. नेमकं काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल, त्यांचं काय कौतुक असतं?
मी तर म्हणेल आपल्या ढोकी गावामध्ये हे पहिलंच शिबिर आहे की जे महिलांसाठी, महिलांच्या कितीतरी समस्या असतात आपल्या स्त्रीविषयी, म्हणजे पाळीच्या, पांढऱ्या पदरच्या वगैरे बऱ्याच अशा समस्या ह्या होमिओपॅथीमुळे कमी होतात. आणि आपण बाहेरगावी जायला म्हणजे हे करतो, म्हणजे जायचं, ट्रीटमेंट घ्यायचं, आणि इथल्या इथं असताना आपल्या गावामध्ये लेडीज डॉक्टर असताना महिलांच्या समस्येसाठी मी तर म्हणते एकदम बेस्ट ऑप्शन आहे डॉक्टर दीपाली गडकरी मॅडम. आपण सर्वांनी एकदा या. आणि आज तर मोफत शिबिर होतं, आज चांगलाच प्रतिसाद आहे, बऱ्याच महिला आलेल्या आहेत. आता अजून एक महिन्याने त्या शिबिर घेणार आहेत. आपण म्हणजे पाहू शकतात रिझल्ट एक महिन्यानंतर त्यांचे काय येतात ते, आणि सर्वांनी जरूर यावे.
ओके.
मी लाभ तर हा म्हणजे नेहमीच घेते. एक दीपाली मॅडम मैत्रीण या हिशोबाने कमी, पण माझ्या डॉक्टर या हिशोबाने जास्त काम करतात. माझ्या मुलीबद्दल एक प्रॉब्लेम होता की मी 9 दवाखाने पालथे घातले. वडगाव शेरीमध्ये, सह्याद्री हॉस्पिटलमध्ये, संजय जाधव सरांच्यापासून लातूर, मुतकन्ना वगैरे सगळ्या ठिकाणी फिरले होते माझ्या मुलीच्या टायमाला. मी 1.5 वर्ष त्रस्त होते त्या तिच्या टायमाला. पण दीपाली मॅडम आणि त्यांची एक असोसिएट होते, त्यांच्या मदतीने माझ्या मुलीला फार फरक छान जाणवला आणि ती त्याच्यामधून बाहेर पडली. मला त्या मुलीच्याविषयी फार काळजी होती. दोघींनी खूप मदत केल्यामुळं माझी मुलगी आज स्टेबल आहे, ती लॉ करते आहे. त्यामुळं मला खूप छान वाटतं की आपल्या इथं फक्त माहितीचा अभाव आहे की ते कुणाला माहिती नाही की MD homeopathic surgeon इथं आहे आणि त्यांच्या शिक्षणाचा उपयोग आपण महिलांनी, आपण सिटीमध्ये जास्त पैसे खर्चून त्या डॉक्टरांकडे जातो, त्यांचा इलाज घेतो, पण तोच इलाज इथंच आणि कमी पैशात आपल्याला मिळतो. हे आपण म्हणजे गावात असल्या कारणाने आपण त्यांना निग्लेक्ट करतो की काय आहे काय नाही, पण सिटीतले डॉक्टर खूप छान असं तसं म्हणून आपण त्यांचा उपचार घेतो आणि इथल्या डॉक्टरांना टाळतो. तर आपण ह्याच डॉक्टरांकडं आपले ट्रीटमेंट व्यवस्थित चालू करावी, आपले जो आहे शिबिर त्याचा लाभ घ्यावा आणि सगळ्यांनीच घ्यावा. आणि त्यांनी सांगितले म्हणजे डॉक्टरांचं एक ब्रीदवाक्य आहे की सर्वे संतु निरामया, आणि खरंच आहे की. आणि माझ्या मुलीच्या टायमाला किंवा मुलांच्या टायमाला तिने स्टेरॉइड हा प्रकार वगळला होता, कारण स्टेरॉइडनी आपल्याला एका दिवसात ॲलोपॅथीने फरक पडतो का पडतो, तो स्टेरॉइड वापरलं जातं. पण तिचं स्वतः पर्सनली मत आहे की स्टेरॉइडने आपले अंग खराब होतं, त्याच्यात आपल्या जे कसं डिझर्व करते आणि त्याच्याच औषध फार छान देते. थोडा स्लो पॉयझनिंगसारखा इफेक्ट येतो त्याला, नाही ॲलोपॅथीसारखा की एका दिवसात रिझल्ट मिळेल, 2-3 दिवसात मिळेल, पण 100% रिझल्ट मिळतो. त्यामुळं बेस्ट आहे, तुम्ही ह्याचाच हे करावं.
आज या ठिकाणी तुम्ही आलात, समाधानी आहात का?
हो हो, मी सांगते ना की मी खूप म्हणजे 3-4 वर्षापासून तिच्याकडे ट्रीटमेंट घेते आणि खूप छान वाटते, छान आहे व्यक्ती म्हणून ते छान आहे, डॉक्टर म्हणून छान आहे, मैत्रीण म्हणून छान आहे, सगळ्याच प्रकारे ती छान आहे.
तरी तुम्ही आता पाहिले की ह्या सगळ्या ज्या महिला होत्या या ठिकाणी जे या ठिकाणी ढोकी गावामध्ये मोफत शिबिराचं आयोजन केलं होतं त्या ठिकाणी उपस्थित राहिले होते आणि त्यांनी त्यांचा पूर्णपणे लाभ घेतलेला आहे. त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत की नेमकं या शिबिरामध्ये त्यांना काय लाभ झालेला आहे. तसेच ज्यांच्या अनुषंगानं आणि संयुक्त मानाने या ठिकाणी ढोकी गावामध्ये जे महिलांसाठी जे शिबिराचं आयोजन केलं होतं, तसेच आपल्यासोबत या ठिकाणी दीपाली मॅडम आहेत, त्यांच्या
महिला आपला उपचार, होमिओपॅथिक उपचार घेण्यासाठी आल्या आहेत. आज त्यांना म्हणजे होमिओपॅथीमध्ये कसा गुण, म्हणजे गुण कसा येतो आपल्या औषधाचा किंवा ते आपल्या शरीरावर कसं ॲक्ट करतात किंवा कशा प्रकारे आपल्या व्याधी दूर करतो हे त्यांना मी समजून सांगितले आणि त्यांनी चांगला प्रतिसाद दिला की त्यांनी अवश्य ह्याच्या पुढे आम्ही होमिओपॅथीच ट्रीटमेंट घेऊ. जसं की आता इथे गुडघेदुखीसाठी बरेच महिला आल्या आहेत. त्यांनी खूप वर्षापासून त्यांच्या गुडघेदुखीचा त्रास आहे आणि जे गोळ्या ते घेत आहेत त्यांच्यामुळे त्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो आहे. पण आज त्यांना मी त्यांचं महत्त्व समजून सांगितलं आहे की होमिओपॅथीमध्ये हे कायम तुमचं दुरुस्त होऊन जाईल किंवा तुम्हाला फरक पडेल, पण थोडा वेळ लागेल. आणि तेही त्यांनाही ते कळालं आहे की आपल्यासाठी कोणतं म्हणजे गुणधर्म, कोणतं गुणकारी आहे औषध.
या ठिकाणी कुठल्या कुठल्या उपचारासाठी महिला आल्या होत्या आणि त्यांच्यावर काय उपचार केले तुम्ही?
आता इथे म्हणजे एक रक्तवाढीसाठी एक महिला आहे, तिला अशक्तपणा आहे, रक्त तयार होत नाही आहे. त्यांनी ॲलोपॅथिक गोळ्या घेत आहेत पण त्यांना फरक पडत नाही आहे. मग त्याच्यासाठी एक ट्रीटमेंट दिली आहे.
रक्तवाढीसाठी. अजून एक डायबेटिकसाठी एक महिला आली होती, त्यांना म्हणजे शुगर त्यांची कमी होत नाही आहे, पण किंवा म्हणजे गोळ्या जे घेत आहेत त्याच्यामुळे त्यांना ॲसिडिटीचा त्रास किंवा अशक्तपणा येतो आहे आणि हा शुगर कसं आपल्या नेहमीसाठी रिव्हर्सल कशी होईल त्यांना मी हे समजून सांगितलं आहे आणि तुमची जी गोळी आहे ती कायमची बंद होऊ शकते आणि तेही तयार झालं त्याच्यासाठी. परत अजून एक कायमचं आता निद्रानाश म्हणून एक महिला आली होती, त्यांना झोप येत नाही रात्रीची आणि ते झोपेच्या गोळी घेऊन त्याने काय होतं, त्याचा साईड इफेक्ट हो की जास्त प्रमाणात आपल्याला झोप येत नाही आणि त्याची सवय लागून जाते. पण होमिओपॅथीमध्ये कसं आहे, तुम्ही गोळ्या जर घेतल्या तर ते तुमच्या गुण आपला व्याधी दूर करून तुमचं ते कायमचं दूर करते आणि आपल्याला त्याचं व्यसनही लागत नाही, गोळ्यांचं घ्यावायच लागत नाही. फक्त जोपर्यंत आपला आजार आहे तोपर्यंत ते कंटिन्यू करू शकता.
या